हे पहा, मस्त कमी तेलकट पौष्टिक रताळ्याचे कटलेट तयार झालेले आहे. चवीला एक नंबर लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. आज आपण उपवासाचे अतिशय हेल्दी कमी तेलकट पौष्टिक कटलेट कसे करायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी परफेक्ट तुमच्यासाठी आहे. बऱ्याच लोकांना उपवासाला तेलकट पदार्थ आवडत नाही, त्याने ॲसिडिटी होते. विशेष करून नवरात्रात बरेच लोकांचे 9 दिवसाचे उपवास असतात. रोज रोज काय खावे हा प्रश्न पडतो. त्यांच्यासाठी हे कटलेट खूप चांगले आहे. 3 ते 4 कटलेट खाल्ले तर छान पोट भरतं. रताळे हे कंदमूळ आहे, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. हे कटलेट तुम्ही उपवासालाच नाही तर एरवीही करून खाऊ शकतात. मुलांना टिफिनलाही देऊ शकतात. मुलं खूप आवडीने खातील. हे कटलेट 3 ते 4 चमचे तेलातच बनवलेले आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हे हेल्दी रताळ्याचे कटलेट कसे करायचे ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.